पाटील जातील. सर्वांच्या सहकार्यांना विनंती आहे की शेडवर कोणी जाऊ नका. खऱ्या अर्थाने जरांगे पाटील यांची वाट आपण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी पाहत आहे. आणि माझी विनंती आहे, गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी 2 मिनिटं प्रास्ताविक करतो. निश्चित ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतोय तो क्षण आलेला आहे. मी गयाबाई पाटलांना सांगेन की ज्या ज्या वेळेस आरक्षणाच्या लढ्याची वेळ येत असेल त्या त्या वेळेस वरूडचं नाव अग्र असतं. या तालुक्यातील 18 दिवस सर्वांनी खाली बसून घ्या. सर्व मंडळींना विनंती आहे की खाली बसून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, जरांगे पाटील आगे बढ़ो.
सर्वांना 2 मिनिटं विनंती, सगळ्यांनी 2 मिनिटांसाठी खाली बसून घ्यायचं. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांना 2 मिनिटांसाठी विनंती, सर्वांनी खाली बसून घ्यायचं. सगळ्यांना विनंती आहे. कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज.
ताई बसून घ्या. गीताताई, गीताताई 2 मिनिटं करता, 2 मिनिटं करता. या ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. दादा, या गावामध्ये मराठा आरक्षणासाठी सदैव हे गाव आपल्या हाकेला ओढून या ठिकाणी राहत असतं. तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करावं असं गावकऱ्यांची इच्छा होती, त्यासाठी तुमच्याकडे आलो होतो. पाटलाची तब्येत त्यावेळेस बरी नव्हती, त्यामुळे पाटील येऊ शकले नाही. पाटील या ठिकाणी वेळात वेळ काढून आले. पाटलांनी या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांशी संवाद साधावा ही नम्र विनंती.
सगळ्यांना जय शिवराय. अरे मी सांगितलेच नाही ना. आपल्या वरुड गावात आणि आपल्या गावातले सगळे गावकरी खऱ्यानंच अंतरवालीला आले होते. त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही या उद्घाटन सोहळ्यासाठी यायचं आहे म्हणून. परंतु कधी माझी तब्येत चांगली असती, कधी अचानक खराब होती. त्याचं कारण असं आहे की सतत उपोषणं खूप झाल्यामुळं मी या वरुड गावातूनच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला विनंती करतो, माझ्याकडून कधी काळी लग्नासाठी किंवा सप्ताहासाठी अशा एखाद्या सोहळ्यासाठी येणं झालं नाही तर माझा मायबाप समाज नाराज होत जाऊ नका. शेवटी काय असतं, शरीर शरीर असतं आणि आपण सगळ्या स्टेप पार केल्यात उपोषणाच्या, त्यामुळे शरीरात इतक्या वेदना आहेत की मला कुठल्या दिवशी ताप येईल किंवा कुठल्या दिवशी अंग थरथर कापल माझं सांगता येत नाही. मला अचानक प्रवास करायला लागलं, 100-150 किलोमीटरवर गेलं, चक्कर येते. त्यामुळं समाज नाराज होत जाऊ नका. मी आहे त्या ठिकाणावर तुमच्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटत राहणार आहे, मी लढत राहणार आहे. पण कधी काळी एखाद्या वेळेस येणं झालं नाही तर तुमचा मुलगा म्हणून नाराज होत जाऊ नका. कारण शेवटी मी खूप टोकाचा संघर्ष केला. इतका जीव खचेपर्यंत नाही कोणी लढत, आणि मी इतका ताकदीनं लढलो की माझ्या समाजाच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे. मी ना कधी मॅनेज झालो नाही, कधी फुटलो नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर माझ्या समाजाचे लेकरं दिसत होते. मी ना त्याच्यात राजकारण बघितलं नाही कधी. शेवटी राजकारणानं एखादा अर्धा माणूस मोठा होतो, पण आरक्षणानं घराघरातले सगळ्या पक्षाचे मराठ्यांचे लेकरं नोकऱ्याला लागणारे, शिक्षणात जाणार आहेत, म्हणून मी लढत राहिलो. तुम्ही तुम्ही यार थांब ना, मी आगेचे, मी मागं राहतच नाही, ते टेन्शनच न घेऊ त्याचं. मी सगळ्याला फेस आणलाय पळू पळू, इतके बेजार केले. चांगला चांगला नेता सुद्धा लांबून जातो, आणि हे मला नाही भेट, तुमच्या गरिबाच्या मतदानाला भेटेत, मराठ्याला भेटेत. त्यामुळं पक्ष कोणताही असू द्या, आपल्याकडून जो बोलन तो आपला. इथून पुढं आपण त्या भूमिकेत राहायचं सगळ्यांनी. जो आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी आयुष्यभर झटत नाही तो नेता असू नाही तर कोणत्या पक्षाचा असो, त्याला पाडी जायचं. म्हणजे दुसऱ्या बारीनं आपल्या गोरगरिबाचा दबदबा राहतो, आपल्या गोरगरिबांच्या लेकीबाळीचे, लेकराबाळाचे आयुष्याचे कल्याण होते. गरीब 6 कोटी एका बाजून आला आणि सगळे आपल्या लेकराबाळाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी झटायला सुरुवात झाली, लढायला सुरुवात झाली. म्हणून पुढच्या काळात कधीही समाजाचा प्रश्न आला, हाक मारली की ते पक्ष फिक्ष फेकून द्यायचे आणि आपली गरिबाची एकजूट दाखवायची आणि आपल्या लेकराबाळाचं आयुष्याचं कल्याण आपण करत जायचं. मला आणखीन बरेच गाव आहेत, मला वाटतं 2-4. तुमचा खड्डा भरून काढला मी त्यावेळेस सोहळ्याला नाही आलो म्हणून. आता त्यांच्या इतकं तर माझ्या मागं कुणीच नाही, तुमचं काही खरं नाही. सगळ्यात जास्त माता मावल्या राज्यात एकत्र आल्या म्हणूनच मराठ्यांच्या लेकीबाळीचं लेकराबाळाचं समाजाचं कल्याण झालं. कारण माता मावल्यांच्या लक्षात आलं, आपण जे रात्रंदिवस कष्ट करतो ना, आपले लेकबाळ, आपलं लेकरू अधिकारी झालं पाहिजे, आपलं काबड कष्ट केलेल्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, हे माय माऊलीला कळलं म्हणून मी सुद्धा एवढा संघर्ष करू शकलोय. त्यामुळं आता जाताना मावशाचं नाव घेतलंच तर ए तुमचं काय बन म्हणे रे, गुळ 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 बडबड करतं कामा धामाची. माता मावल्याने एकच काम करा फक्त, आपण आपल्या प्रत्येक माणसाला सांगा दारू सोडा म्हणून, आणि माणसाने सुद्धा सगळ्यांनी दारू सोडा. आपला समाज संपला नाही पाहिजे, आपला संसार बर्बाद नाही झाला पाहिजे. बांधाचे भांडणं करायचे नाही, व्यसनं करायचे नाही आपण. आणि कोणाचे भांडणं जर असतील तर कोर्टात जाऊन मिटून टाका. इथून पुढं एकमेकांनी भांडणं करायचे नाही, केसेस नाही, आपण रक्त आपलं सांडायचं नाही. कारण मी तुमच्या जीवावर, तुमच्या बळावर आपल्या समाजाच्या लेकरा बाळासाठी जीवसुद्धा पणाला लावला आहे. आणि रातपाट इतका लढतो मी की माझ्या समाजाच्या लेकरासाठी मी एक इंचसुद्धा मागं हटत नाही. तुम्ही सुद्धा इथून पुढच्या काळात एकजूट राहा एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.